नमस्कार. मका पिकाचं खताचं नियोजन झाल्यानंतर मी समीर कारेकर, क्रांती बायोटेकचे मुख्य व्यवस्थापक, आपल्या पुढे घेऊन आलो आहे फवारणीचं शेड्यूल. आपण पहिल्या भागात बघितले खताचं व्यवस्थापन, खत आपण दोनदा दिले, त्याच्यानंतर ड्रिंचिंग केले, सीड ट्रीटमेंट केले. आता येते महत्त्वाचं फवारणीचं शेड्यूल्स. मक्यामध्ये महत्त्वाचं पाने गुंडाळणारी अळी, पाने खाणारी अळी किंवा पोंगा पोकळणारी अळी किंवा जे नर फुलं असतं दाणा भरते वेळेस दुधाच्या अवस्थेमध्ये तेव्हा ते दाणे खाणारी अळीसुद्धा याच्यावर अटॅक करतं. आणि हे महत्त्वाचं आहे की याच्यात फवारणीचं नियोजन हा शेतकऱ्यांसाठी एक जमेची बाजू आहे. आपल्याला किती जास्त उत्पादन घ्यायचं आहे हे आपल्याला पहिलेच ठरवायचं आहे. त्यामुळे फवारणीचं नियोजन मी पहिल्यांदा ड्रिंचिंग सांगितलं आहे, तेव्हा दाणा लावतोय त्याच्यानंतर खत दिल्यानंतर आपण ड्रिंचिंग देतोय, त्याच्यात आपण काही मेटारायझिमसारखे बॅक्टेरिया टाकतो की जे हुमणी अळी कंट्रोल करते. त्यानंतर पंधरा दिवसाचं पीक होतंय त्यावेळेस तुम्हाला पोंग्यामध्ये घुसणारी अळी किंवा पानं गुंडाळणाऱ्या अळीसाठी तुम्हाला गॅस पॉयझनचा वापर करायचा आहे. पण गॅस पॉयझन नंतर त्याच्यात ग्रोथ रिटार्डर्स क्रांती बायोटेकचं ते वापरा. आणि तुम्हाला सांगतोय की मक्याची हाईट ही बोंदडा चांगला बनवून मक्याची हाईट तीन साडेतीन फीटपर्यंत चांगल्या पद्धतीने वाढेल. त्यानंतर दुसरी येणारी फवारणी, त्यातही गॅस पॉयझन प्लस तुडतुड्याचं औषध, पांढऱ्या माशीचं औषध टाका आणि ते ग्रोथ रिटार्डंट टाकल्यामुळे त्याला येणारा जे वाढ हे धीम्या गतीने होईल आणि झाडाचा बोंदडा चांगला बनेल. त्यानंतर येते नेक्स्ट, जेव्हा त्याला नरफुलं स्टार्ट होतात, वरती गुच्छ येतो फुलाचा, त्याला नरफुल म्हणतात. आणि ते नरफुल आल्यानंतर त्याला गळू नये, थ्रिप्सचा अटॅक होऊ नये आणि मादा फुल जेव्हा येतंय त्यावेळेस सुद्धा थ्रिप्सचा अटॅक, पांढऱ्या माशीचा अटॅक आणि सोबत पोंगा पोकळणारी अळी किंवा सोबत आतमध्ये जे दुधाळ अवस्थेमध्ये दाणे असतात ती खाणारी अळी, याच्यासाठी वेळोवेळी नियोजन करणं फार गरजेचं आहे. हे नियोजन करत असताना अमावस्या आणि पौर्णिमा लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर येते पाण्याच्या पाळ्या. जमिनीचा जो प्रकार असतो त्या प्रकारानुसार शेतकऱ्यांनी पाणी देणं गरजेचं आहे आणि पाणी हे मका पिकासाठी खूप गरजेचं आहे. मका एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस एकशे पंचेचाळीस दिवसापर्यंत निघणारं पीक आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो आहे की दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये पाण्याची फार नितांत गरज असते, फुलोऱ्याच्या अवस्थेत पाण्याची फार नितांत गरज असते, वाढीच्या अवस्थेत सुद्धा पाण्याची फार गरज असते. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही रब्बीमध्ये मका पेरता उन्हाळी सीझनसाठी, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो हे की पाणी ही फार नितांत गरज जमिनीच्या प्रकारानुसार असतो. जमिनीमध्ये तिसरी महत्त्वाची बाब येते तणनाशक नियंत्रण. मक्यामध्ये धान उत्पादक शेतकरी जेव्हा मका घेतो तर त्याच्यामध्ये धान जुना मागच्या पडलेला सीझनचा धान वापतोय. कचऱ्याचं नियोजन कसं करायचं? आता कचऱ्याचं नियोजन करत असताना मार्केटमध्ये फार मोठ्या प्रमाणात मक्यावर वापरण्यात येणारे तणनाशक येतात आणि त्याचं तुम्ही चांगल्या पद्धतीचं नियोजन करून त्या त्या कचऱ्याचं तुम्ही व्यवस्थापन करू शकता. आणि तुम्हाला एक सांगतो हे, जिथे जे आपण तणनाशक मारल्यानंतर थोडासा मका पण पिवळा पडेल आणि त्यावेळेस तुम्हाला मका हिरवा राहावा आणि त्याची फ्लॉवरिंग कॅपॅसिटी वाढावं म्हणून प्रत्येक फवारणीमध्ये बोरॉन, झिंक आणि सोबत सगळ्यात महत्त्वाचं एक कॅल्शियम टाकणं गरजेचं आहे. आता हा कॅल्शियम काय गुणधर्म आलाय, कारण मी तणनाशक मार्केटमधून आणून तुम्हाला वापरा हे सांगतोय, पण मी जो कॅल्शियम हा घटक आणलेला आहे, हा कॅल्शियम, सल्फर हे महत्त्वाचे घटक आपल्याला स्प्रेइंगमधून सुद्धा द्यायचे आहेत, कारण ते फार नितांत गरजेचे असते. कॅल्शियममुळे काय होतो, दुधाळ अवस्थेमध्ये जो दाणा बनतोय तो परिपक्व लवकर बनण्यास मदत होतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यात सेल मल्टिप्लिकेशन हा महत्त्वाचा रोल आहे. सेल मल्टिप्लिकेशन म्हणजे काय, बोरॉन आणि कॅल्शियम हा सेल मल्टिप्लाय करण्यासाठी म्हणजेच पेशीचं विभाजन करण्यासाठी फार नितांत गरजेचं असते. आणि मी कोणालाही सांगू इच्छितो शेतकऱ्यांना की बाबा रे, तुम्हाला कॅल्शियम, बोरॉन, आता आपण झिंक तर देतोच मायक्रो एलिमेंट्समध्ये, पण कसे बोरॉन आणि कॅल्शियम हे फार नितांत प्रत्येक झाडासाठी गरजेचे आहे. आणि सेल डिव्हिजन जेवढ्या मोठ्या प्रमाणात होईल तेवढ्या प्रमाणात रिप्रोडक्टिव्ह फेज चालू होईल आणि ही रिप्रोडक्टिव्ह फेज चालू होण्यासाठी कॅल्शियम आणि बोरॉन फार गरजेचे. तिसरी महत्त्वाचं सल्फर. मी जमिनीतूनही दहा किलो सल्फर टाकायला सांगितले, खतासोबत सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये पण सल्फर असतंय, पण मी मोठ्या प्रमाणात सल्फरचा वापर याच्यासाठी करतोय की uptaking capacity, micro elements, then third येतोय बुरशीजन्य रोग, याच्यासाठी सल्फरची फार नितांत गरज असते. आणि सल्फर हा मका पिकासाठी फार गरजेचा घटक आहे. आणि तुम्हाला ह्या सगळ्या पद्धतीने जर उत्पादन घ्यायचं असेल आणि काही कमजोरी वाटत असेल मका पिकामध्ये, तर तुम्ही माझा व्हॉट्सअप नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरावर फोटो काढा आणि सेंड करा आणि कॉल बॅक करा, सांगा की मला मका पिकाची माहिती पाहिजेत, माझे एम्प्लॉईज आपणास फोन करून किंवा मी स्वतः फोन करून आपणास त्या पिकाविषयी संपूर्ण जानकारी देणार. क्रांती बायोटेकने आपल्यासाठी मका पिकामध्ये हुमणी अळी येऊ नये म्हणून क्रांती बायोटेकची स्वतःची किट्स आहे, त्याचा वापर करा आणि सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हुमणी अळीपासून मका पिकाला वाचवा. मक्यावर येणारे रोग, कीड आहेत, करपा येतोय, तिच्यासाठी आपण ज्या काही गोष्टी लागणार त्या आपण शेतकऱ्यांनी जर आमच्याशी संपर्क केला तर आम्ही तुम्हाला फोनवर पूर्ण संपूर्ण माहिती द्यायला कटिबद्ध आहे. धन्यवाद.